म्हसवड, तालुका माण, जिल्हा सातारा येथे तीर्थरूप डॉक्टर नानासाहेब धर्माधिकारी प्रतिष्ठान रेवदंडा यांचे वतीने स्वच्छता मोहिमेतील तिसरा टप्पा आज म्हसवड येथे पूर्ण करण्यात आला. यावेळी साधारण पाच टन कचरा श्री सदस्यांनी एकत्रित जमा करून ब शहराबाहेर त्याची विल्हेवाट लावण्यात आली.
म्हसवड शहरामध्ये आज नानासाहेब धर्माधिकारी प्रतिष्ठान यांच्यामार्फत जे म्हसवड शहरामध्ये अ, श्री सिद्धनाथ जोगेश्वरी यात्रा संपन्न झाली सन दोन हजार बावीस तेवीस, यामध्ये भाविक एक पाच ते सहा लाख भाविक अ, आपल्याकडे उपस्थित होते. त्यानुसार आता नानासाहेब धर्माधिकारी प्रतिष्ठान यांचे स्वयंसेवक यांनी यात्रा पटांगण अ, खूप छानपैकी अ, स्वच्छ केलं आहे आणि अ, म्हसवड नगरपालिकेला वारंवार किंवा स- म्हणजे दरवर्षी त्यांची खूप मदत होते आणि प्रत्येक वेळी ते आपल्या अ, स्वयंसेवकांमार्फत हे म्हसवड शहराची स्वच्छता वगैरे छानपैकी करतात. तरी आपले स्वयंसेवक आणि नानासाहेब धर्माधिकारी प्रतिष्ठान यांचे म्हसवड नगर परिषदेमार्फत अभिनंदन आणि खूप खूप आभार.
आज आपण तत्रुप डॉक्टर नानासाहेब धर्माधिकारी प्रतिष्ठान रेवदंडा यांच्या अ, संयुक्त म, जन्मशताब्दीनिमित्त स्वच्छता मोहिमेमध्ये आपण आज उपस्थित राहून अ, मोलाचा सहकार्य केलं, त्याबद्दल म्हसवड नगरपालिकेच्या वतीने आपण उपस्थित आहात प्रतिनिधी म्हणून, त्याबद्दल आम्ही अ, श्री समर्थ बैठकीच्या वतीने आपले स्वागत करतो आणि आभार मानतो. धन्यवाद.